दिवस उजाडल्याबरोबर अजानं तोंड दाखवलं. त्याची इलेक्ट्रिक स्कूटी घेऊन हॉस्पिटलला आलं, त्याचं काहीतरी काम होतं. मी बी हॉस्पिटलचं काम सारलं आणि निघालो घरी. घरी निघालो की थांबलो केशव भाऊकडं. केशव भाऊकडं थांबलो की हेल्मेटचं ऑथेंटिकेशन करताना पाटील भेटले. पाटलानं खालून हेल्मेट बघितलं. मी गेलो घरी, आंघोळ बिंघोळ केली आणि उमाच्या दुकानाला आलो. उमाच्या दुकानाला होती गर्दी. मग गेलो बस स्टँडच्या दुकानाला. बस स्टँडच्या दुकानाला पोरं बसले होते, बेत काहीच नव्हता. मग मी काढली कळ आणि काढला बेत. इकडून तिकडून केले सगळे पोरं गोळा, केला खिचडीचा बेत. बेत काय तयार व्हायला तयारच नव्हतं. मग काय केलं, याला चाडी कर, त्याला चाडी कर, याला कान भर, त्याला कान भर, काहीतरी करून जोड लावलाच. तेवढ्यात शंकरानं आला. शंकरानं बी जरासं भाषण दिलं आम्हाला, काय काय नाही. मग आम्ही तेवढ्यात शेताहून फोन आला, हरणं आले. शेताला गेलो. शेताला गेलं की डायरेक्ट सणांना पिरी गाडी पळवली डायरेक्ट तिसऱ्या मजल्यावर. इथून तिथून धुऱ्यानं गाडी दामटी वरी नेली. हे रनिंग मारत गेलो वरी आणि वरी मला आज हरणं दिसले. तुम्ही बी बघा, तुम्हाला दाखवतो कशा पळायलेत बघा. ऐ आज आपला बेत सक्सेसफुल झाला. वरलाकडे यायचं हंडाला घेऊन आलो होतो. ये येडं माया मागं मागे हिंडू लागलं. मग याला निघालो, काढलो घरला. घरला काढलं की मग आल्या दुकानाला चार्जर घेऊन चार्जिंगला लावला मोबाईल. इन्व्हर्टरचं कवा तरी कामाला पडलं. बेत केला इकडं तिकडं फोन करून, याला फोन कर, त्याला फोन कर, उचलला आशिषला. आशिषला उचललं, निघाल्या शेतात. इकडं तिकडं बघितलं, आता काय बेत झाला झाला बेत की घेतलं पोतं, निघाले शेताला. शेताला योगेशच्या आकड्यावर बसायचं ठरलं. योगेशचा आकडा एक नंबर होता. झाडबीड होतं हिरवगार, पाणी बिणीची सोय होती. सगळे आले, कापाकापी झाली. कापाकापी झाली कंप्लीट. कंप्लीट झाली की डायरेक्ट फोडणीला ठेवला. एक नंबर दिसते फोडणी. तोपर्यंत इकडे दोन विचारवंत आपल्या गावातल्या ग्रामपंचायतच्या विचारात गुंतलेले सर्व मंडळी खिचडी शिजायची वाट बघत बसले होते की आवी भावाला. आवी भाऊ बस सगळे बसले होते, चर्चा विर्चा चालू होती. तेवढ्यात आशिषनं काढलं झाडून. झाडून काढलं की लगेच सरपंचाचा फोन आला. सरपंचाचा फोन आला की सरपंचाला बोलत बसल्या, तोपर्यंत शिजली खिचडी. मग काय, आशिषनं झाडून काढलं, बसले जेवायला. जेवायला बसले की एक कटावून खिचडी हाणली सगळ्यांना. खिचडी हाणली की आता सगळे कटावून गेले, जेवून बिवून सगळे पडले लांब. लांब पडले की योगेश म्हणला, आता मी चहा पाजवतो. म्हणला की अंधारच पडला. मग मी घरून निघालो. निघालो की योगेशनं सोनखेडला चहा पाजवला. चहा पाजवला की उद्या आमच्या हॉस्पिटलची ॲनिव्हर्सरी होती. फुगे बिगे घेतले जराशे. आजच्या ब्लॉगमध्ये जेवढं, भेटू उद्या. लाईक करा, फॉलो करा, शेअर करा.